सिन्नर बस स्थानकात वीज पडली, बस स्थानकाचा काही भाग कोसळला, नागरिक जखमी. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर बस स्थानकात आज दुपारी वादळी वारा आणि जोरदार पावसादरम्यान अचानक वीज कोसळल्याने मोठा अनर्थ टळला असला तरी अनेक नागरिक जखमी झाले आहेत. विजेच्या तीव्र आवाजामुळे अनेक प्रवाशांच्या कानावर परिणाम झाला असून काही नागरिकांना धक्का बसला आहे. या घटनेत बस स्थानकाच्या छताचा मोठा भाग कोसळल्याचे दिसून आलं असून छताचा काही भाग एका बसवर पडल्याने ती बस ही गंभीररित्या नुकसानग्रस्त झाली आहे. दुर्घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. घटनास्थळी घबराटीचे वातावरण पसरलं आहे. घटनास्थळी मदतकार्य सुरू असून जखमींना तातडीने नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सिन्नरसह संपूर्ण परिसरात मागील आठवड्याभरापासून पावसाचा जोर वाढला आहे. यामुळे शेतीसह नागरिकांच्या सुरक्षिततेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. वीज कोसळण्याच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.